नमस्कार. आज आपण साहित्याचे स्वरूप निवेदनात्मक साहित्य प्रकार या प्रथम वर्ष कला शाखेच्या सत्र एकच्या विषयाबद्दल व्हिडिओ क्रमांक चारमध्ये आहोत. मागील तीन व्हिडिओमध्ये आपण साहित्याचे स्वरूप, आत्मकथन हा साहित्य प्रकार, निवेदनात्मक साहित्य प्रकार या सगळ्या वेगवेगळ्या संकल्पना समजून घेतल्या. आज आपण आपल्याला अभ्यासक्रमासाठी जे आत्मकथन आहे मन में है विश्वास, ज्याचे लेखक विश्वास नांगरे पाटील हे आहेत, याबद्दल चर्चा करणार आहोत. जर तुम्ही स्वतः हे आत्मकथन वाचलं तर तुम्हाला अगदी चांगल्या प्रकारे आकलन होऊ शकतं, पण काही कारणाने जर तुम्हाला ते वाचणं शक्य झालं नसेल किंवा परीक्षेसाठी तुम्हाला पुन्हा एकदा रिव्हिजन करायचे असेल तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला फार उपयुक्त ठरेल. तर आपण यामध्ये वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये विश्वास नांगरे पाटील यांनी आपल्या आत्मकथनामध्ये सांगितलेलं आहे. तर एका एका प्रकरणावरती आपण चर्चा करूया. आपण यामध्ये प्र प्रकरणांमध्ये ज्याप्रमाणे त्यांनी लिहिलं आहे त्याबद्दलचा सारांश बघणार आहोत. आपण एक एक ओळ किंवा वाचन करणार नाही आहोत, आपण त्याचा सारांश बघणार आहोत, जेणेकरून परीक्षेमध्ये जर तुम्हाला प्रश्न आला तर त्याचं उत्तर आपण जसं सारांश स्वरूपात लिहितो त्यासाठी तुम्हाला याची मदत होईल. तर कोकरूड नावाच्या एका छोट्याशा गावामध्ये सर्वसाधारण मुलगा म्हणून जन्मलेले विश्वास नांगरे पाटील ते यू पी एस सी परीक्षा पास होऊन I P S अधिकारी होण्यापर्यंतचा जो त्यांचा प्रवास आहे तो अनेक स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांसाठी प्रेरणादायी ठरत होता. त्यांचं गाव, शाळा, शिक्षण, मुंबई, यू पी एस सीची तयारी या सगळ्या गोष्टींनी त्यांना घडवलं, आकार दिला. आणि आपल्यासारखी गावाकडून येणारी मुलं या स्पर्धा परीक्षांमध्ये किंवा एकूणच आयुष्यामध्ये यशस्वी व्हावेत यासाठी विश्वास नांगरे पाटील वेगवेगळ्या भाषणांमधून आपले अनुभव सांगत असायचे. आणि त्यांच्या या प्रेरणादायी प्रवासाची नोंद लिखित स्वरूपात असावी म्हणून त्यांना आग्रह धरला होता, सर्वांनी आग्रह धरला होता. आणि म्हणून त्यांनी त्यांच्या आयुष्याच्या चोवीस वर्षातील प्रवास म्हणजे एकोणीसशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे सत्त्याण्णवपर्यंतची वाटचाल यातलं जे त्यांना आठवलं ते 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 लिहित गेले आणि त्यातूनच साकारलं मन में है विश्वास. आणि याच आत्मकथनाबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तर पहिलं प्रकरण म्हणजे गाव आणि गोतावळा. गाव म्हणजे त्यांचं जन्मगाव जिथे ते वाढले, आणि गोतावळा म्हणजे त्यांचे पाहुणे किंवा नातेवाईक किंवा आजूबाजूला असणारी मंडळी. तर या प्रकरणामध्ये त्यांनी आपल्या गावाबद्दलचं आणि आपल्या नातेवाईकांबद्दलचे आलेले अनुभव, त्यातून ते कसे घडले, त्यांना कसे संस्कार झाले याबद्दल सांगितले. तर हिरवीगार वनराई, ऊसाची शेती, मस्तवाल मल्ल, कुस्त्यांचे फड, लेझिमच्या चाली, कोल्हापुरी बोली आणि मटणाचा रस्सा अशी माझ्या गावाची आणि गाववाल्यांची वैशिष्ट्ये सांगता येतील. गावात ज्यांच्या घरी हट्टेकट्टे पुरुष असायचे त्यांची ध दहशत असायची. अशा प्रकारे ते आपल्या गावाचं वर्णन करतात. निसर्गरम्य अशा कोकरूड गावात त्यांचा जन्म झाला. गावाच्या तिन्ही बाजूंना वारणा नदी आणि चौथ्या बाजूला डोंगर, असं आपल्या गावाचं ते सुरेख अशा प्रकारे वर्णन करतात.
त्यांच्या वडिलांची पैलवानकी आणि त्यांचं एकत्र कुटुंब पद्धती होती. पंचवीस ते तीस अशा व्यक्ती त्यांच्या घरात काम करणारे कामगार अशी सगळी लोकं एकत्र राहायचे. त्यांची आई, आजी, आत्या हे सगळे जे नातेवाईक आहेत यांच्यामधून त्यांना कसे कसे वेगवेगळे संस्कार भेटत गेले, ते कसे आकाराला आले हे ते सांगतात. त्यांच्या आईने त्यांच्या जन्मासाठी केलेला नवस, लहानपणी त्यांना झालेला पोलिओ आणि त्यातून ते वाचले होते. तसंच त्यांचे काका जे शहरात स्थायिक झाले होते आणि ते जेव्हा जेव्हा ते गावाकडे यायचे तेव्हा तेव्हा त्या मुलांना प्रेरणादायी असे सल्ले द्यायचे. त्यामुळे काकांनी शिक्षणासाठी आपल्याला शहरात घेऊन जावं असं त्यांना कायम आशा असायची, पण त्यांचे काका कधी कधी त्यांना शहरात घेऊन गेले नाही. त्यानंतर अशा प्रकारचे अनुभव त्यांच्या गावात आणि त्यांच्या नातेवाईकांमधून त्यांना आले. त्यानंतर पु पुढचं प्रकरण म्हणजे शाळा. तर शाळा म्हणजे जिल्हा परिषदेची मुलांची शाळा नंबर एक असं त्यांच्या शाळेचं नाव होतं. माळ रानावरती त्यांची शाळा होती. शाळेत घेतलेले वेगवेगळे अनुभव ते सांगतात. फळ्यावरती तारीख लिहिणं, गुडघे फुटेपर्यंत खेळणं, शाळा सुटली की आनंदाने घरी जाणं, दूध भाकरी खाणं, हे सगळे अनुभव ते सांगतात. आणि लेखक हुशार होते, त्यामुळे त्यांना क्वचितच शिक्षा वगैरे भेटायची. गुढीपाडव्याच्या दिवशी पाटीपूजन करणं, सुई दाबनाने पुस्तकं शिवणं, शनिवारची सकाळची शाळा मैदानावरती भरणं आणि शाळा लवकर सुटले त्यामुळे दुपारी धमाल करायला मिळणं. मग शाळेतले विद्यार्थी किंवा लेखक यांच्यामध्ये जी स्पर्धा असायची, मग त्यातील घनश्याम पिसे हा जो त्यांचा मित्र होता, परंतु त्याच्यासोबत सुरुवातीला स्पर्धा असायची, परंतु नंतर तो व्यसनाच्या आहारी गेल्यामुळे त्याचा दुर्दैवी अंत झाला, याचं लेखकाला दुःख वाटतं, ते ते सांगतात. तसंच गावाकडचं वातावरण, त्यांचं लहानपण आणि आत्ताच्या मुलांचं म्हणजे लेखकाचे स्वतःचे मुलं म्हणजे विश्वास नांगरे पाटील यांची मुलं यांचं लहानपण यामध्ये तुलनात्मक वर्णन ते करतात आणि यामध्ये असणारा खूप जमीन आसमानाचा फरक जो आहे तो त्यांना जाणवतो. तसंच गावाकडे गावाकडच्या वातावरणात राहिल्यामुळं, खेळाल्यामुळं ते फार कमी आजारी पडायचे, परंतु आताच्या मुलांना मात्र सतत काळजी घ्यावी लागते, सॅनिटायझर वगैरे सोबत ठेवावा लागतो. अशा प्रकारचे अनुभव ते सांगतायत, तुलनात्मक वर्णन करतात. तसंच लहानपणी ते धीट झाले होते, अतिशय आत्मविश्वासू झाले होते. त्यामुळे सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये त्यांना लहानपणीच्या ह्याच्या संस्कारांचा किंवा अनुभवांचा फार उपयोग झाला. ते न घाबरता ताज हॉटेलमध्ये लढले होते. आणि शाळेत अभ्यासात हुशार असल्यामुळे त्यांचे वडील त्यांना कायम शाबासकी द्यायचे आणि अभ्यास करून मोठा साहेब हो असं त्यांना कायम सांगायचे. ह्या सगळ्या गोष्टी लहानपणापासूनच त्यांच्या मनावर ठसलेल्या आहेत हे आपल्याला दिसून येतं. त्यानंतर त्यात त्यांचे वडीलच नव्हे तर त्यांच्या शाळेतले शिक्षकही त्यांना कायम प्रेरणादायी ठरले. गुरुजी त्यांना एकात्मता, बंधुता, माणुसकी, समता, मानवता अशी मूल्य शिकवत असायचे. लाकोळे गुरुजी, सुतार गुरुजी यांनी सांगितलेल्या गरुडाच्या, गिधाडाच्या, संत पुरुषांच्या गोष्टी यातून त्यांना मूल्य शिक्षण भेटत गेलं आणि ते एक विद्यार्थी म्हणून उत्तम प्रकारे आकाराला आले. आणि ज्यामुळे अधिकारी झाल्यानंतरसुद्धा त्यांना वेगवेगळे प्रश्न म्हणजे जसं की अहमदनगर जिल्ह्यातील त्यांनी जातीय दंगलीचा प्रश्न सोडवला होता. या सगळ्या शाळेतील मूल्यांचा, धर्मनिरपेक्षता, माणुसकी, बंधुता या सगळ्या मूल्यांचा त्यांना फार उपयोग झाला हे आपल्याला दिसून येतं. विश्वास नांगरे पाटील स्वतः सांगतात की त्यांच्या शिक्षकांचा त्यांच्या आयुष्यामध्ये असणारा जो रोल होता, जी भूमिका होती ती फार महत्त्वाची होती. कारण लहानपणी जे मना मनावरती संस्कार होतात ते आयुष्यभर राहतात याचं आपल्याला उदाहरण दिसतं इथून. आणि आपण आत्मकथन या ज्या साहित्य प्रकाराची वेगवेगळी वैशिष्ट्य पाहिली होती की ज्यामध्ये आपल्याला दिसतं की गावाकडील वातावरण किंवा गावाकडील बोलीभाषा या सगळ्यांचा जो उल्लेख आहे किंवा जो वापर आहे तो विश्वास नांगरे पाटील यांनी आपल्या आत्मकथनामध्ये भरभरून केलेला दिसून येतो. तर पुढील जे प्रकरण आहे ते म्हणजे हायस्कूल. म्हणजे विश्वास नांगरे पाटील आपल्या शाळेबद्दल पहिल्यांदा आपल्याला सांगतात, मग नंतर ते हायस्कूलला म्हणजे सहावीला गेल्यानंतरचे ते जे वेगवेगळे अनुभव होते ते आपल्याला सांगतात. तर ते सहावीला शिरोळ्याला शिराळ्याला आपल्या आत्याकडे शिकायला गेले, न्यू इंग्लिश स्कूलमध्ये. शाळेत ते हुशार होते त्यामुळे ते तिथेही चमकू लागले हायस्कूलमध्ये. आत्याकडे कडक शिस्तीत वाढले, काटकसर करायची त्यांना सवय लागली. तसंच लायब्ररी, प्रयोगशाळा या सगळ्या नवीन नवीन गोष्टी होत्या ते त्यांना पाहायला मिळाल्या. वृक्षारोपण करायची, विवेकानंदांचे विचार ऐकायची सवय त्यांना लागली, त्यातून त्यांच्या मनावरती संस्कार झाले. वक्तृत्व स्पर्धामधून मिळालेला आत्मविश्वास यातून त्यांनी ठरवलं की भिडायचं, लढायचं, जिंकलो तर उत्तम, हरलो तर भिडण्याचा आनंद आणि लढाईचा अनुभव कुठेच जाणार नाही. त्यांच्या पिढीच्या जडणघडणीत शिक्षकांचा, पालकांचा जो धाक होता आणि शिक्षेच्या भीतीचा फार मोठा वाटा आहे असं ते सांगतात. अर्थात धाकाला आणि भीतीला मर्यादा असाव्यात असंही त्यांचं म्हणणं आहे, परंतु त्यांना जो त्यांच्या शिक्षकांचा शिस्तीचा धाक होता, म्हणजे एन सी सीमध्ये लावली जाणारी शिस्त, शाळेमध्ये जर काही चुकीचं केलं तर शिक्षकांकडून भेटणारी शिक्षा, या सगळ्या गोष्टींमुळे त्यांची पिढी आकाराला येत होती असं विश्वास नांगरे पाटील यांचं मत या आत्मकथनामधून दिसतं.
ग्रामीण भागामध्ये मुला मुलींना एकमेकांकडे पाहण्याचे जे दुष दृष्टिकोन आहेत ते पूर्वग्रह दूषित असतात, तिरस्कार मिश्रित असतात आणि लहानपणापासून ते जाणीवपूर्वक रुजवले जातात. आणि हा जो अनैसर्गिक दृष्टिकोन आहे त्यामुळं विकृत आकर्षणाच्या विळख्यात अनेकजण अडकतात. दोन्हीकडून भावनिक कोंडमारा झाल्यामुळे अनेकदा ग्रामीण युवक वाढत्या वयात घोडचुका करतो आणि उर्वरित आयुष्य पश्चाताप करण्यात निघून जातं. त्यामुळे लैंगिक शिक्षण किती महत्त्वाचं आहे हे लेखक सांगतात. त्यानंतर हायस्कूलमधील दुसरे अनुभव म्हणजे की शिक्षणाचं महत्त्व त्यांना कशाप्रकारे कळत गेलं, तर राजा आणि विद्वान यांची तुलना होऊ शकत नाही. राजा फक्त स्वतःच्या राज्यातच आदरणीय असतो, पण विद्वान मात्र सर्व जगात आदरणीय असतो. हे सुभाषित जे आहे शाळेमध्ये त्यांना शिकवलेलं ते अजूनही त्यांच्या मनात घर करू नये असे लेखक सांगतात. कारण आणि हे आपल्याला दिसतं कारण त्यांनी हे खूप मनावरती बिंबवलं गेलं होतं त्यांच्या की विद्वान असणं किंवा ज्ञानी असणं, शिक्षण घेत राहणं हे फार महत्त्वाचं आहे. कारण ते अधिकारी झाल्यानंतरही शिकत राहिले, त्यांनी सो शिक्षण कधीच सोडलं नाही. I P S झाल्या तरीही ते I P S ज्यावेळेस ते झाले तेव्हा त्यांचं बी ए इतिहास झालेलं होतं शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथून. परंतु नंतर त्यांनी एम ए केलं, पोल पोलीस मॅनेजमेंटमध्ये मास्टर्स केलं, एल एल बी केलं, पी पीस अँड कॉन्फ्लिक्ट मॅनेजमेंटवरती सर्टिफिकेट कोर्स पूर्ण केला, एल एल एम केलं. म्हणजे एवढं शिक्षण ते सतत घेत राहिले शाळा अधिकारी झाल्यानंतरसुद्धा, कारण त्यांना लहानपणापासूनच विद्वान असण्याचं, शिक्षणाचं महत्त्व सांगितलं गेलेलं होतं. त्यानंतर वयात आल्यानंतर किंवा पौगंडावस्थे अवस्थेतील ज्यावेळेस जे वेगवेगळे प्रश्न पडायचे ते ते गावातील डॉक्टर मामांना विचारायचे आणि मग यांनी आरोग्यविषयक वेगवेगळे दिलेले सल्ले, त्यांचा एक मित्र म्हणून त्यांना वेगवेगळे गोष्टींचं सांगितलेलं महत्त्व, सात्विक आहाराचं सांगितलेलं महत्त्व, व्यायामाचं सांगितलेलं महत्त्व, यातून त्यांचा आयुष्यावर कसा परिणाम झाला हे विश्वास नांगरे पाटील यातून सांगतात. गावातील गावाला ते ले विद्यापीठाची उप उपमा देतात, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की जीवनाचं जे तत्त्वज्ञान आहे ते आपल्याला गावामधूनच शिकायला भेटतं. आपल्या आयुष्याचं तत्त्वज्ञान सांगणारे अनेक मास्तर आपल्याला गावात भेटतात असं ते सांगतात आणि त्यांच्यावरती या गावाने संस्कार केलेत. आणि लेखक त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा म्हणजे दहावीची बोर्ड परीक्षा याबद्दलचे वेगवेगळे अनुभव कथन करतात. ते आपण जसं पाहिलं की शिराळ्याला हायस्कूलसाठी आपल्या आत्याकडे गेले होते, तर ते तिथंच राहत होते, परंतु त्यांच्या आत्याचं घर हे छोटंसं होतं आणि अभ्यासाचा भार वाढल्यामुळे घरातील विविध जे माणसं होते त्या सगळ्यांमुळं त्यांना अभ्यासात लक्ष लागत नसायचं, म्हणून त्यांनी त्यांच्या आत्याला विनंती केली आणि एक तिथेच जवळपास भाड्याची खोली घेतली. आत्याकडे ते जेवण आणि नाश्ता करायला यायचे, त्याच अटीवरती त्यांना आत्याने त्यांच्या जाऊन दिलं होतं, परंतु अभ्यास व्यवस्थित करण्यासाठी ते खोलीवरती गेले.
आणि मग तिथे गेल्यानंतर त्यांची आठवण एक सांगतात ते की त्यांनी आपल्या गल्ल्यात जे पैसे साठवले होते त्यातून एकशे पंधरा रुपयाचं घड्याळ घेतलं, त्यांना जे आवडलं होतं ते दुकानातलं, आणि जेणेकरून त्यांना वेळ बघता येईल आणि अभ्यासाकडे व्यवस्थित लक्ष देता येईल. आणि ते घड्याळ घेतलं आणि त्यांनी अभ्यासाला जोमाने अशी सुरुवात केली. आणि यामध्ये सुद्धा त्यांच्या शाळेतल्या शिक्षकांचा किंवा आजूबाजूला असणाऱ्या शिक्षकांचा त्यांना फार उपयोग झाला. तर त्यांचा फार त्यांची फार महत्त्वाची भूमिका होती असं ते सांगतात की गायकवाड गुरुजी, गायकवाड सर जे होते ते त्यांना पहाटे तीन वाजता उठवायचे आणि थंड पाण्याने आंघोळ करायला लावायचे आणि अभ्यासाला बसायला लावायचे. म्हणजे ही जी सवय होती त्यांना लागलेली तेव्हापासून ते पहाटे उठून अभ्यास करायचे. दहावीचं पूर्ण वर्ष होईपर्यंत त्यांनी पहाटे तीन वाजता उठून अभ्यास केला, खूप मन लावून अभ्यास केला आणि बोर्डाचे पेपर पण खूप छान प्रकारे सोडवले. त्यानंतर पेपर झाल्यावरती ते गावाकडे गेले, त्यांनी खूप मजा मस्ती केली असं ते सांगतात. आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली जी ज्यां त्यांची दहावीच्या बोर्डाची परीक्षा झाली त्यामध्ये अठ्ठ्याऐंशी टक्के मार्क मिळवून ते केंद्रात पहिले आले होते. आणि अशा प्रकारे त्यांच्या कष्टाचं चीज झालं. म्हणजे शाळा, हायस्कूल, कोकरूडपासून शिराळ्यापर्यंत येणं या सगळ्या प्रवासामध्ये ते फार वेगवेगळ्या गोष्टी शिकले आणि त्यातून ते आकाराला आले. अशा प्रकारे इथपर्यंतचा प्रवास आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिला. त्यानंतर आपण पुढील प्रकरणांमध्ये अकरावी बारावी किंवा बी ए एम एचं शिक्षण या सगळ्या गोष्टींबद्दल चर्चा करूयात. तर तुम्हाला मी आशा करते की या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात या पुस्तकाबद्दलचा या प्रकरणापर्यंतचा सारांश समजला असेल. आणि जर आप तुम्हाला काही शंका असतील किंवा शिकवण्याच्या पद्धतीमध्ये काही बदल हवे असतील किंवा अजून कुठल्याही गोष्टीची कुठल्याही प्रकारची मदत हवी असेल तर तुम्ही कमेंट नक्की करा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल, विश्लेषण आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझं विवेचन शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.